माघ शुद्ध चतुर्थी, ज्याला आपण गणेश जयंती किंवा Maghi Ganeshotsav म्हणून ओळखतो. मित्रांनो, या दिवशी पृथ्वीवर Ganesh लहरी सहस्त्रपटीने कार्यरत असतात. पण ही शक्ती आपल्याला कशी प्राप्त होईल? आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. 1. बाप्पाने सिंधू राक्षसाचा वध कसा केला आणि त्याचं रक्ताशी काय नातं आहे? 2. तिळगुळ आणि तिळाच्या नैवेद्यामागचं वैज्ञानिक रहस्य काय? 3. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी कोणता मंत्र 108 वेळा जपावा? मित्रांनो, मी खात्री देते की हा 10 मिनिटाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा माघी गणेश जयंतीच्या पूजेचा अनुभव पूर्णपणे बदलून जाईल. तर मंडळी, चला सुरू करूया. मित्रांनो, कथेकडे वळण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. गणेशाचे मुख्य 3 अवतार मानले जातात. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती वेगवेगळी आहे. वेगवेगळ्या तिथीमध्ये हे अवतार घेतले आहेत. त्यातला पहिला अवतार वैशाख पौर्णिमा, पृष्ठपती विनायक जयंती आपण साजरी करतो. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आपण चतुर्थी, त्यावेळेला आपण पार्थिव गणेशाचे पूजन करतो, म्हणजेच मातीपासून बनवलेल्या गणेशाचे पूजन करतो व विसर्जन करतो. तिसरा अवतार म्हणजे माघ चतुर्थी, म्हणजेच Maghi Ganeshotsav आपण साजरा करतो. भाद्रपद चतुर्थीला आपण पार्थिव गणेशाची म्हणजे मातीच्या मूर्तीची पूजा करतो आणि विसर्जन करतो. पण माघ शुद्ध चतुर्थी हा बाप्पाचा जन्मोत्सव आहे. या दिवशी विसर्जन न करता बाप्पाच्या तत्वांचे पूजन केले जाते. या दिवशी तुम्ही सोने, चांदी किंवा पितळ अशा धातूंच्या मूर्तींची पूजा करू शकता. हे या दिवसाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. आता वळूयात त्या थरारक पौराणिक कथेकडे. त्रेतायुगात सिंधू नावाचा एक अत्यंत शक्तिशाली राक्षस राहत होता. त्याने सूर्याची कठोर तपश्चर्या करून अमरत्वाचा वर मिळवला होता. सूर्याने त्याला एक अमृत कलश दिला, जो त्याच्या नाभीमध्ये सुरक्षित होता. जोपर्यंत ते अमृत तिथे होते तोपर्यंत सिंधूला कोणीही मारू शकत नव्हते. या शक्तीच्या घमंडीतून सिंधूने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळात हाहाकार माजवला. सर्व देव हतबल झाले आणि त्यांनी गणपती बाप्पांचा धावा केला. तेव्हा बाप्पाने महर्षी कश्यप आणि माता आदितीच्या पोटी महोत्कट विनायक म्हणून जन्म घेतला. बाप्पा आणि सिंधू राक्षसामध्ये घनघोर युद्ध झाले. बाप्पाने आपल्या पराक्रमाने सिंधूच्या नाभीतील तो अमृत कलश फोडला आणि त्याचा वध केला.
या युद्धात सांडलेल्या रक्तामुळे संपूर्ण आसमंत लाल झाला होता. म्हणूनच या दिवशी बाप्पाला लाल फुले, सेंदूर आणि लाल गूळ अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. हा विजय होता अहंकारावर भक्तीचा. मित्रांनो, सगळ्या संकटातून मुक्त होण्यासाठी, हाती घेतलेले कार्य पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाचं पूजन हे महत्त्वाचं असतं. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असा, पण श्रद्धा ही महत्त्वाची, विश्वास हा महत्त्वाचा. या गणेश जयंतीला बाप्पाची नक्की आराधना उपासना करा, कारण हा दिवस फार महत्त्वाचा आहे.
आता आपण जाणून
जाणून घेऊयात गणपती बाप्पाला लाल गूळ आणि तिळगूळ या माघी चतुर्थीला का अर्पण केले जातात. कथेबरोबरच बाप्पाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवण्यामागे एक शास्त्रीय कारणही आहे. माघ महिना म्हणजे कडाक्याचे थंडीचे दिवस. या काळात आपल्याला शरीरात वात आणि कफ दोष वाढतात. तीळ आणि नैसर्गिक लाल गूळ हे दोन्ही पदार्थ उष्ण गुणधर्माचे आहेत. ते शरीराला ऊब देतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. आपल्या पूर्वजांनी किती विचार केला आहे पहा. देवाला आरोग्यदायी नैवेद्य दाखवण्याचा आणि तोच प्रसाद म्हणून ग्रहण करून आपले शरीर निरोगी ठेवायचे. म्हणूनच साखरेपेक्षा नैसर्गिक लाल गुळाचे मोदक या दिवशी महत्त्वाचे मानले जातात. या चतुर्थीला तिळकुंद चतुर्थी म्हणतात. षोडशोपचार गणेशपूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवांचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलांची गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात. म्हणून या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी धुंडीराज Ganesh रूपाची पूजा करावी असे सांगितले जाते. काही ठिकाणी Ganesh चतुर्थीप्रमाणे 1.5 दिवस ते 5 दिवस गणेश जयंती साजरी करण्यात येते.
आता आपण श्री गणेश जयंतीनिमित्त पूजा विधी पाहूयात. सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म आटोपावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे तीळ टाकावेत, कारण तिळाचे पाणी
पवित्र मानले जाते. याला तीळ स्नान असेही म्हणतात. स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करून पूजेसाठी बसावे. त्यानंतर पूजा सुरू करण्यापूर्वी हातामध्ये थोडे अक्षता घेऊन फुलं आणि पाणी घेऊन संकल्प करावा. एका स्वच्छ लाकडी पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरावे. त्यावर तांदळाची छोटी रास करावी. त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटोची स्थापना करावी. मूर्ती असल्यास तिची प्राणप्रतिष्ठाही करावी.
जर तुमच्याकडे धातूची किंवा शाडूची मूर्ती असेल तर ताम्हणात मूर्ती ठेवून तिच्यावर शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना श्री गणेशाय नमः किंवा अथर्व शीर्षम म्हणावे. आता मूर्तीची षोडशोपचार पूजा करावी. त्यामध्ये गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्या. लाल फुले, विशेषतः जास्वंदाचे फूल गणपती बाप्पाला खूप आवडते. 21 दुर्वाची जुडी अर्पण करावी. शेंदूर आणि थोडे तूप एकत्र करून लेपन करावे. बाप्पाची कृपा मिळवण्यासाठी केवळ पूजा पुरेशी नाही, तर नामस्मरणही महत्त्वाचे आहे. या दिवशी बाप्पाच्या लहरी पृथ्वीवर सर्वाधिक असतात, त्यामुळे हा मंत्र 108 वेळा नक्की जपा. ओम नमो भगवते गजाननाय हा मंत्र 108 वेळा म्हणल्याने घरात सुख समाधान नांदेल. तसेच या दिवशी तुम्ही ओम गण गणपतेय नमः याही मंत्राचा 108 वेळा जाप करू शकता. तसेच या दिवशी तुम्ही 3 ते 9 माळा जप केल्यास किंवा घरात सत्यविनायक पूजा घातल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि हाती घेतलेल्या कामात यश मिळते. तसेच Ganpati Bappa बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे आपल्या घरातील लहान मुलांना अथर्वशीर्षाचे पठण नक्की करायला सांगा. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया असं म्हणत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतेही कार्य असो, आपण गणपतीची पूजा प्रथम करतो. हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे आपल्या कार्यामधील प्रत्येक विघ्न तो दूर करतो. गणेश जयंतीनिमित्त पूजेला जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही पूजा करू शकता. मानस पूजा ही फार महत्त्वाची आहे. एका शांत जागी बसून डोळे बंद करून गणपती बाप्पाला डोळ्यासमोर आणून तुम्ही त्यांची मनोभावे मानस पूजा करू शकता. तर या गणेश जयंतीला तुम्ही ही मानस पूजा करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही होती माघी गणेश जयंतीची संपूर्ण माहिती. यावर्षी तुम्ही बाप्पाची पूजा कशी करणार आहात हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती मोलाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Ganpati Bappa मोरया. गरजेपुरतं पुरे मज थाट राजेशाही नको, तू पाठीशी रहा बाप्पा बाकी काही नको.
मार्ग बंद होता सारे, दावितो वाट अशी, अंधारल्या रात्रीनंतर सुंदर पहाट जशी. Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.